गेल्या काही दिवसापासून वाई मतदारसंघात बऱ्याच राजकीय घडामोडी घडत आहेत. नितीन पाटील यांनी अजित पवारांना राज्यसभेची खासदारकी दिल्यानंतर राष्ट्रवादीत बंड करणारे aajit pawar यांना पाणी पाजण्यासाठी sharad पवारांनी सुद्धा दंड थोपटले आहेत. या अनुषंगाने रविवारी भाजपचे नेते मदनदादा भोसले यांची jaynt patil यांनी भेट घेतल्यामुळे विविध चर्चांना उधाण आलं आहे. यातच काका पुतण्याच्या वादात फायदा कोणाचा होणार आणि वाई मतदारसंघात बाजी कोण मारणार या बाबतीत आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहत आहात satara news. राष्ट्रवादीच्या फुटीत Makrand Patil हे अजित पवार यांच्यासोबत गेल्याने राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या वाईमध्ये sharad pawar गटाकडून कोण उभे राहणार याची चर्चा जोर धरू लागली आहे. Makrand Patil हे गेले 2 टर्म आमदार राहिले असून त्यांनी Madan Bhosale यांचा पराभव केला होता. परंतु आता महायुतीत Makrand Patil आणि Madan Bhosale हे दोन्ही नेते असल्यामुळे आणि वाईमधून अजितदादा पवार गट यांनाच उमेदवारी मिळणार असल्यामुळे Makrand Patil यांना तिकीट मिळणार हे ग्राह्य धरले जात आहे. यामुळे Madan Bhosale हे कमालीचे अस्वस्थ असल्याने त्यांची महायुतीत अडचण झाली होती. 2014 विधानसभा निवडणुकीमध्ये साताऱ्यातून राष्ट्रवादीच्या 5, काँग्रेसच्या 2 तर शिवसेनेची 1 जागा आली होती. म्हणजे सातारामध्ये भाजपची एक सुद्धा विधानसभेला सीट निवडून आली नव्हती. परंतु दरम्यानच्या काळामध्ये साताऱ्याचे किंगमेकर असलेले दोन्ही राजे भाजपमध्ये डेरे दाखल झाले. त्याच्यामुळे 2019च्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये मोठा बदल पाहायला मिळाला. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची पिछेहाट होऊन राष्ट्रवादीला 3 जागांवरच समाधान मानावे लागले, तर शिवसेना 2 तर भाजपने साताऱ्यात खातं खोलून 2 जागा मिळवल्या, तर काँग्रेसला 1 जागा मिळाली. 2019च्या निवडणुकीनंतर शिवसेना तसेच राष्ट्रवादीमध्ये आणखीन फूट पडल्यामुळे 2024 मध्ये आणखीन समीकरण बदलणार, कारण राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यात 3 पैकी 1 कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील हे राहिले. त्याच्यामुळे sharad pawar यांचं साताऱ्यावर बरेच लक्ष लागून आहे. वाई मतदारसंघावर आपला दबदबा कायम राहण्यासाठी अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये udayanraje यांना मताधिक्य दिल्यास नितीन पाटील यांना खासदार करणार असे वक्तव्य केले होते. दिलेला शब्द पाळणार अशी ख्याती असलेले अजित पवारांनी नितीन पाटील यांना खासदार करून आपला शब्द पाळला, परंतु वाईमधून udayanraje यांना शशिकांत शिंदे यांच्यापेक्षा 6,500 मतं कमी पडली होती. त्यामुळे Makrand Patil किंवा नितीन पाटील यांनी उदयनराजेंचं काम केलं का हा प्रश्न संशोधनाचा असला तरी या मतदारसंघामध्ये sharad pawar गटाचं वर्चस्व असल्याचे दिसून आले. त्यामुळे 2019च्या निवडणुकीमध्ये 44,000 मतांनी पडलेले Madan Bhosale यांना आपल्या पक्षात घेऊन अजित पवारांना धक्का देण्यासाठी 2 दिवसापूर्वी jaynt patil यांनी Madan Bhosale यांची भेट घेतली. या 1.5 तासाच्या भेटीदरम्यान Madan Bhosale यांची कन्या सुरभी भोसले या सुद्धा उपस्थित होत्या.
सुरभी भोसले यांनी भाजपच्या झालेल्या गेल्या 1 ते 2 बैठकींमध्ये गैरहजेरी लावली, त्यामुळे सुद्धा या भेटीला राजकीय राष्ट्रवादीत बंड करणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांना साथ देणाऱ्या सर्व आमदारांना विधानसभेत पाणी पाजण्याचा ज्येष्ठ नेते sharad pawar यांचा इरादा आहे. त्याला प्रदेशाध्यक्ष jaynt patil यांची खंबीर साथ असल्याचे दिसून येत आहे. कधीही जाहीरपणे कोणावरही भडक टीका न करणारे पण टप्प्यात आणून कार्यक्रम करणाऱ्यांना jaynt patil यांनी साताऱ्यात अजित पवार गटाला गाठण्यासाठी पहिले पाऊल टाकले आहे. jaynt patil यांनी रविवारी थेट Madan Bhosale यांच्या निवासस्थानी जाऊन 1.5 तास चर्चा केली. या भेटीदरम्यान मात्र दोन्ही नेत्यांनी ताकास तूर लागू दिला नाही. आमचे सलोख्याचे संबंध असल्याचे सांगून राजकीय चर्चेवर या दोन्ही नेत्यांनी बोलणे टाळले आहे. चर्चेनंतर मात्र jaynt patil यांच्या चेहऱ्यावर हसू बरेच काही सांगून गेल्याचे राजकीय वर्तुळात चर्चा आहे. त्यामुळे Madan Bhosale यांनी हातात तुतारी घेतली तर वाईसह साताऱ्याचे राजकारण बदलणार का? जरी 2 वेळा आमदार Makrand Patil यांनी मदनदादा भोसले यांना निवडणुकीत पाणी पाजले असले तरी sharad pawar यांना मिळालेली सहानुभूती मदनदादा भोसले यांच्या कामी येईल का, हेच आता पाहावे लागणार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे नवनिर्वाचित राज्यसभा खासदार नितीन पाटील यांचे साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात जेसीबीच्या आणि क्रेनच्या सहाय्याने फुलांची पुष्पवृष्टी करत जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांचे बंधू आमदार Makrand Patil हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. आमदार Makrand Patil यांनी sharad pawar गट मदनदादा भोसले यांना आपल्या पक्षात घेण्याच्या तयारीत असल्याचं विचारलं असता त्यांनी सांगितलं, कोण कुठे जातंय याचा मी विचार करत नाही. मुळातच Madan Bhosale हे माझे राजकीय विरोधक आहेत, त्यामुळे ते कोणाला भेटले याचा मला फरक पडत नाही. नवनिर्वाचित खासदार नितीन काका पाटील यांनी माध्यम प्रतिनिधींना सातारा जिल्ह्याचं विकासाचं विजन काय असा सवाल विचारताच केवळ हात जोडले आणि आता चला म्हणाले. त्यांच्या या उत्तराने खासदारकी मिळाली, परंतु जिल्ह्यासाठी काय करायचं याचा विचार किंवा विजनच नसल्याचं दिसून आलं. आता फरक कोणाला आणि किती पडेल हे वेळ आणि वाई मतदारसंघातील मतदारच ठरवतील. आमचा हा विशेष भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.